पहेला येथील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला माजी पंचायत समिती सदस्य अरुण गोंडाने यांची पत्रकार संजीव भांबोरे यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन पहेला येथील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याबाबत विचारणा केली असता त्यांनी पत्रकार संजीव भांबोरे यांना उत्तर देताना सांगितले की, पहेला जिल्हा परिषद क्षेत्रातील पहेला ग्रामपंचायत सर्वात मोठी असून उत्पन्नाचे साधनसुद्धा या ग्रामपंचायतला आहे. त्याचप्रमाणे आठवडी बाजाराचे ठिकाणसुद्धा आहे. मात्र एकोणीसशे सत्त्याण्णवपासून या रस्त्याचे खडीकरण, डांबरीकरण, पक्का रस्ता अजून करण्यात आलेला नाही. या रस्त्याबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली असून ग्रामपंचायतने याकडे तात्काळ लक्ष देऊन सदर रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केलेली आहे. तालुक्यातील पहेला येथील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या अर्धा किलोमीटर रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था असून ठिकठिकाणी खड्डे पडलेले असून रस्त्यावर चिखलसुद्धा साचलेला आहे. पायदळ चालताना सुद्धा मोठी दमछाक करावी लागते. दिनांक पंचवीस जुलै रोजी गावातील एका गृहस्थाची मयत झाली असता स्मशानभूमीकडे जाणाऱ्या सर्वच स्त्री पुरुषांची मोठी फजिती झाली. कोणी चप्पल घसरून खाली पडले. पहेला गावाची लोकसंख्या जवळपास तीन हजार असून जवळपासच्या गावांमध्ये स्मशानभूमीमध्ये मोठ्या प्रमाणात सौंदर्यीकरण करून रस्त्याची सुधारणा करण्यात आली आहे. मात्र तीन हजार लोकवस्तीच्या गावात मात्र स्मशानभूमीकडे सौंदर्यीकरण नाही. अर्ध्या किलोमीटरच्या रस्त्याची दुरावस्था आहे. सदर रस्त्याकडे ग्रामपंचायतने तात्काळ लक्ष देऊन त्या रस्त्याची सुधारणा करावी आणि स्मशानभूमीमध्ये सौंदर्यीकरण करावे अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. त्याचप्रमाणे सदर रस्त्याबाबत माजी पंचायत समिती सदस्य अरुण गोंडाने यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
मी संजीव भांबोरे, पत्रकार. पहिल्याकडून जो मशानभूमीकडे जो येणारा रस्ता आहे त्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे. आज अंत्यसंस्काराकरता बरेच नागरिक या मशानभूमीच्या रस्त्याकडे जायला येण्याकरता निघाले आणि त्या ठिकाणी अंत्यविधी सुद्धा करत आहेत. तर त्या रस्त्याची दयनीय अत्यंत अवस्था आहे की साधं पायदल सुद्धा लोकांना जायला बरीच अडचण निर्माण आहे. तर माझ्यासोबत आहेत माजी पंचायत समिती सदस्य अरुणजी गोंडाने. तर आपण या मशानभूमीच्या रस्त्याबद्दल काय सांगाल?
आज ह्या स्मशानभूमीच्या रस्त्याच्या बाबतीत सांगताना वाईट एवढं वाटते की एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत असता आज छोटे छोटे गावं जर बघितलं आपण तर प्रत्येक गावांची अवस्था अशी झालेली आहे की स्मश गावापासनं स्मशानभूमीपर्यंत सुंदर असे रोड बनलेत, दुतर्फा झाडं लावण्यात आली, म्हणजे आज प्रगतीपथावर प्रत्येक गाव गाव आहे. परंतु भंडारा जिल्ह्यातील आणि भंडारा तालुक्यातील हा पहिला एक नंबरचं गाव आणि सगळ्यात मोठं ग्रामपंचायत, पहेला जिल्हा परिषद क्षेत्रातलं एवढं मोठं गाव असताना सुद्धा इथलं इन्कम ऑफ सोर्स खूप आहे, बाजारपेठ आहे इथे खूप मोठ्या प्रमाणात. आणि माझ्या माहितीप्रमाणे तरी मी एकोणीसशे ब्याण्णव ते सत्त्याण्णवला जेव्हा पंचायत समितीला सदस्य असताना तेव्हापासनं इथे खडीकरण झालं. दुसऱ्यांदा कुठेही अजूनपर्यंत ह्या रस्त्याचं कुठलंही डांबरीकरण, खडीकरण किंवा सिमेंटीकरण झाल्याचं आढळलेलं नाही. आणि आज रोजी जेही कुणी प्रेतयात्रेला येतात, बाहेर गावावरून लोक येतात, त्यांची अशी अवस्था होतोय की त्यांना साधं पायदळही चालता येत नाही. तरी पण ह्याकडे जास्तीत जास्त इथल्या स्थानिक लोकांनी, ग्रामपंचायतनी लक्षात घ्यावं आणि ही बाब लक्षात घेता त्यांनी ह्या दयनीय रोडाची अवस्था ही दूर करावी तातडीने, एवढंच मी आजच्या प्रसंगी सांगतो.
काय सांगाल दादा, आप आपलं नाव काय या रोडाबाबत?
माझ्या माझे नाव अरमान मोडगरे. आम्ही आला आलो हो तिकडून मराठीतून बहुत त्रास झाला आम्हाला. म्हातारे माणूस आहेत तर ते त्यांनाही ते त्यांची इच्छा होती येवाची, ते बी नाही येऊ शकले, म्हणजे त्रास त्रास झाला त्यांना. तर माझ्या हेच विनंती आहे की ह्या रोडाची थोडीशी बघावे.
आणि ते दृश्य आपण आता पाहू शकता. आपण दाखव पूर्ण दाखव तिथपर्यंत पूर्ण आणि बंद करून टाक.
दाखव पूर्ण.
त्या तसेच बंद करून
पाण्यापर्यंत ते पाणी पाण्यापर्यंत जा, जा पाण्यापर्यंत जा हळूहळू.
या त्या समोर. त्या पाण्यापर्यंत.